पोलीस प्रशासन यंत्रणा यांची मदत आम्ही घेतलेली आहे. त्याचबरोबर गावातले जे काय त्या त्या गावचे जे काय सरपंच.
मार्फतांना जातीचे कास्टचे प्रमाणपत्र मिळाल्यामुळं उर्वरित राहिलेल्या लोकांना सुद्धा 100% घरकुलाचा लाभ मिळून जाईल.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगळे विषय दाखवतोय, ग्रामीण भागामध्ये काय घडतंय आणि काय वास्तव परिस्थिती आहे, ग्रामीण भागामध्ये काय कार्यक्रम घेतले जातात, नागरिकाच्या काय समस्या असतात आणि त्या समस्या प्रशासन कसं सोडवतंय. आज एक मी असाच कार्यक्रम दाखवणार आहे. वाशी तालुक्यामध्ये तेरखेडा इथं आहे मी आता आणि तेरखेडा गावामध्ये शासन आपल्या दारी आता कार्यक्रम होणार आहे. इथं जिल्हाधिकारी येणार आहेत, पोलीस अधीक्षक येणार आहेत, पोलीस प्रशासन आणि सामान्य प्रशासन हे संयुक्त विद्यमानं काम करतं. जिल्ह्यामध्ये जे काही वेगवेगळे विषय असतील ते मी सतत दाखवतोय. आता मी आपल्यासोबत तहसीलदार आहेत वाशीचे, आपल्यासोबत त्यांच्याकडून थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमका आता इथं जो कार्यक्रम आहे, मी आता तेरखेडा इथं आहे, सुहासिनी मंगल कार्यालयामध्ये एक पारधी समाजासाठी मोठा कार्यक्रम आहे. इथं खूप पारधी समाजाचे नागरिक इथं जमलेले आहेत. आपल्यासोबत तहसीलदार आहेत, काय सांगाल? इथं आता मेळावा होणार आहे सुहासिनी मंगल कार्यालयामध्ये, खूप मोठा इथं गर्दी झालेली आहे पारधी समाजाची, विशेष लोक पारधी समाजात दिसतात इथं.
आज या ठिकाणी आपण आदिवासी समाजाचा मेळाव्याचे आयोजन या तेरखेड्या या गावामध्ये केलेलं आहे. वास्तविक आता मागील 2-3 महिन्यापासून माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेल्या सूचनेनुसार आपण पूर्ण वाशी तालुक्यामध्ये जे काय पारधी समाजाचे लोक आहेत आणि इतर समाजाचे जे लोक आहेत त्यांच्याकरिता ज्या काही शासकीय योजना आहेत ज्या त्यांच्यापर्यंत आजपर्यंत पोहोचलेल्या नाहीत, अशा विविध प्रकारच्या योजना जसं की जातीचं प्रमाणपत्र असेल, शिधापत्रिका असतील, संजय गांधी योजनेचा लाभ असेल, बऱ्याच लोकांना ओळखपत्र म्हणजे निवडणूक ओळखपत्र मिळालेलं नाही, मतदार यादीमध्ये नाव नाही, अशा विविध योजना घेऊन आम्ही मागील 3 महिन्यापासून आम्ही प्रयत्नशील आहोत. तर त्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण पूर्ण तालुक्यातून जवळपास 658 जातीचे प्रमाणपत्राचं वितरण आज या ठिकाणी आपण या ठिकाणी करतोय. त्या निमित्ताने या ठिकाणी तेरखेड्या 658.
एकूण आकडा किती आहे? बरं,
त्याच्यानंतर साधारणतः संजय गांधी लाभार्थी जे आहेत 31 लाभार्थ्यांना आपण नव्यानं लाभ मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर मतदार यादीमध्ये ज्यांचं नाव नाही, म्हणजे वर्षानुवर्ष काही बऱ्याच लोकांचं नाव याच्यामध्ये नोंदलं गेलेलं नाही, असे जे काही वंचित लोक आहेत आमच्या BLOच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो, त्यांचे 6 नंबर भरून घेतलेले आहेत. साधारणतः 105 लोकांना आम्ही नवीन इपिक कार्ड देतो, त्यांचं मतदार यादीमध्ये नाव नोंदणी आम्ही केलेलं आहे आणि त्या लोकांना येत्या लोकसभा, विधानसभा किंवा येणाऱ्या निवडणुका ज्या आहेत त्या ठिकाणी मतदानाचा हक्क निश्चितपणे त्या ठिकाणी बजावण्यात येणार आहे. या कामी सर्व आमची महसूल यंत्रणा, पोलीस प्रशासन यंत्रणा यांची मदत आम्ही घेतलेली आहे. त्याचबरोबर गावातले जे काय त्या त्या गावचे जे काय सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, गावचे जे काय पदाधिकारी असतील यांची मदत या कामी आम्ही घेतलेलं आहे. आणि मला निश्चितपणे समाधान आहे की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण प्रमाणपत्र वितरण या ठिकाणी करतोय आणि मेळाव्याचं आयोजन करून माननीय जिल्हाधिकारी महोदयाच्या हस्ते एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण सर्टिफिकेटचं वितरण या ठिकाणी आपण करत आहोत. निश्चितपणे या सर्वांचं मी या ठिकाणी जे काही नागरिक आहेत, गावचे नागरिक आहेत, विशेषतः तेरखेडा गावामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही लोकसंख्या विखुरलेली आहे. विशेषतः इथं लक्ष्मीपेढी असेल, खामकरवाडीसारखं एखादा गाव असेल तिथे एक वार्ड पूर्णपणे या समाजाचा आहे, त्या ठिकाणी आम्ही थोडंसं फोकस केलेलं आहे. आणि ह्या दोन ह्याच्यामध्येच म्हणजे खामकरवाडी आणि तेरखेड्यामध्ये जवळपास आम्ही 275 कास्ट सर्टिफिकेटचं वितरण या ठिकाणी करतोय. मी निश्चितपणे धन्यवाद देईल सरपंच आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि गावातल्या नागरिकांना सुद्धा.
इथं वाशी तालुक्यातले हे तेरखेडा गाव आणि परिसरात पारधी पिढ्या आहेत या गावाच्या, त्याच्यामुळं आता जे पारधी समाज जो आहे तो शासनाच्या ज्या काही योजना घेण्यासाठी त्यांना काही कागदपत्र लागतात, ते कागदपत्रापासून वंचित राहू नये म्हणून प्रशासन हे सतर्क झालेलं आहे. शिबिरं घेत आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. आता आज शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होतोय, सरपंच आहेत आपल्यासोबत, काय सांगाल सरपंच, इथं कार्यक्रम होतोय आता आणि पारधी समाजाला हे प्रमाणपत्र म्हणा किंवा इतर जे शासनाच्या योजना आहेत त्यासाठी अडचणी निर्माण होतात, आता त्या त्यांना दूर होणार आहे त्यांच्या अडचणी.
मागील 2-3 महिन्यापूर्वी पण आदिवासी दिनानिमित्त इथं जिल्हा न्यायालयाच्या मार्फत एक कार्यक्रम घेण्यात आला होता आणि त्याच वेळेस शासन स्तरावरनं पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनाच्या मार्फत जो प्रयत्न होतोय त्यासाठी आमच्या गावकऱ्याच्या मार्फत जी काय मदत करता येईल ती पण आम्ही आमच्या पद्धतीनं मदत करतोय. आता सांगायचाच विषय झाला तर 40-50 वर्षापासून त्या ठिकाणी ती राहतात. आता आमच्या ग्रामपंचायत स्तरावर ह्यांचा आटच निघत नव्हता, परंतु आम्ही ही नवीन बॉडी आल्यानंतर आम्ही निर्णय घेतला आणि त्यांचा आट ज्या ठिकाणी राहतात किती त्यांची जागा मोजून त्यांचा आट तयार करून दिला, जेणेकरून त्यांना त्यांच्या घरकुलाचा लाभ मिळतो. मागील मेळाव्यात जवळपास आपण 30-32 घरकुलं त्यांना मंजूर केली होते आणि आता नवीन तहसीलमार्फत त्यांना जातीची कास्टचे प्रमाणपत्र मिळाल्यामुळं उर्वरित राहिलेल्या लोकांना सुद्धा 100% घरकुलाचा लाभ मिळून जाईल.
अच्छा, आता काय वाटतंय का एकंदरीत प्रशासन असं सर्व काही काम करतंय?
नाही, प्रशासन एकदम चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. माननीय कलेक्टर साहेब जे आणि SP साहेब हे दोघं पारधी समाजाला ज्या विविध योजना शासनाच्या आहेत त्या मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि 100% ह्या त्यांना योजना मिळाल्यानंतर ही मुख्य प्रवाहात येतील अशी मला अपेक्षा आहे.
बघा, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जे काही वंचित लोक आहेत त्यांना शासनाचा लाभ मिळाव्यासाठी कागदपत्राची आता पूर्ण पडताळणी करून त्यांना आता जातीचं प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. इथं जिल्हाधिकारी येणार आहेत, पोलीस अधीक्षक येणार आहेत. मात्र तत्पूर्वी मी तुम्हाला वाशीचे तहसीलदार जाधव साहेब यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे, सरपंच तेरखेड्याचे यांची पण मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. या थोड्याच वेळामध्ये इथं प्रमाणपत्राचं वाटप होणार आहे. पारधी समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम तेरखेडा या ठिकाणी राबवलेला आहे. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, तेरखेडा, वाशी, उस्मानाबाद, धाराशिव.